तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आले असेल की आपला विषय काय असणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, सर्जा अलीकडच्या काळात खूप कमी म्हणजे कमी गुलाला दिसला, म्हणजे गुलालातच दिसला नाही असं म्हणण्यात काय हरकत नाही. पण मित्रांनो, त्याला कुठेतरी नियोजन काही कमी पडत आहे का, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. आणि त्याआधी व्हिडिओ बघण्याच्या आधी मला व्हिडिओ जर आवडली तुम्हाला तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा, की जेणेकरून मी अशाच नवीन नवीन अपडेट घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, सर्जाला कुठेतरी नियोजन कमी पडत आहे का, हे आज आपण बघूयात. तर सर्जासाठी एक खास नियोजन करणार म्हणजे आपले विठ्ठल नाना. विठ्ठल नाना सर्जाचं नियोजन करायला हवं आहे. त्यामुळे सर्जा कुठेतरी गुलालात येईल, कमबॅक करेल आणि पुन्हा चर्चेत येईल. पण अलीकडच्या काळात आत्ता बघितलं आपण थोडक्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा आणि नाग्या हे देखील गुलालात दिसत नाहीये. त्यांना सध्या काय झालं असेल, अचानक कोणी लिंबू नारळ फिरवलं का, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत जे मला कमेंट करून सांगत असतात लोक. तर नक्कीच मित्रांनो, जर सर्जाचं नियोजन विठ्ठल नानांनी केलं तर उत्कृष्टमध्ये एक नंबरमध्ये गुलालात गाडी येणार म्हणजे येणार. तर नक्कीच मित्रांनो, तर बघूयात की विठ्ठल नाना आता कधी सर्जाचं नियोजन करतील. तर आपल्या तेजासोबत त्यांनी सर्जाला पायरा घेतला तर नक्कीच त्यांची पण गाडी एक गुलालामध्ये येणार म्हणजे येणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.